सोलापुरात C2 कार्यकर्त्यांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या टॅरिफ कराच्या निषेधार्थ आक्रमक आंदोलन केलंय. निषेधार्थ आंदोलनात ट्रम्प यांचा पुतळा जाळण्यात आलाय. या आंदोलनादरम्यान कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये जोरदार झटापट झाली आहे. कॉम्रेड नरसय्या आडम यांनी अमेरिकन साम्राज्यवादाचा निषेध करत सरकारला व्यापार धोरणात ठाम राहण्याचं आवाहन केलंय.
सोलापुरात सीटूच्या कार्यकर्त्यांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या भारतावरील 25% टॅरिफ कराच्या निषेधार्थ जोरदार आंदोलन केले. जिल्हा परिषद पूनम गेट येथे कॉम्रेड युसुफ शेख यांच्या नेतृत्वाखाली धरणे आंदोलन आणि ट्रम्प यांचा पुतळा दहन करण्यात आला. यावेळी पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये तणाव निर्माण झाला. या टॅरिफमुळे सोलापूरच्या चादर आणि टॉवेल निर्यातीवर बंदी आल्याने 250 कोटींची उलाढाल ठप्प झाली आहे. कॉम्रेड नरसय्या आडम यांनी अमेरिकन साम्राज्यवादाचा तीव्र निषेध करत भारतीय कामगार आणि शेतकऱ्यांचे नुकसान थांबवण्यासाठी सरकारने ठाम भूमिका घ्यावी अशी मागणी केली. सीटूचे राज्य महासचिव कॉम्रेड MH Shaikh यांनी भारत सरकारने अमेरिकेच्या दबावाला बळी पडू नये असे आवाहन केले. आंदोलनात कॉम्रेड नलिनीताई कलबुर्गी, नसीमा शेख यांच्यासह अनेक कार्यकर्ते सहभागी झाले होते. यावेळी आडम मास्टरांनी ट्रम्प यांच्या धोरणावर टीका केली.
डोनाल्ड ट्रम्प होश में आओ! औद्योगिक वसाहतीला आग लावणारा डोनाल्ड ट्रम्प होश में आओ! 70% टॅक्स लावणारा डोनाल्ड ट्रम्प होश में आओ! डोनाल्ड ट्रम्प की तानाशाही नहीं चलेगी. डोनाल्ड ट्रम्प की हुकुमशाही नहीं चलेगी. नरेंद्र मोदी होश में आओ! भाजप सरकार होश में आओ! विदेश मंत्री होश में आओ! डोनाल्ड ट्रम्प होश में आओ! औद्योगिक वसाहतीला आग लावणारा डोनाल्ड ट्रम्प होश में आओ! 70% टॅक्स लावणारा डोनाल्ड ट्रम्प होश में आओ! डोनाल्ड ट्रम्प की तानाशाही नहीं चलेगी. डोनाल्ड ट्रम्प की हुकुमशाही नहीं चलेगी. नरेंद्र मोदी होश में आओ! भाजप सरकार होश में आओ! विदेश मंत्री होश में आओ!